दहिसर टोल नाक्याच्या मुद्द्यावरून होणारा वादंग दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. एकीकडे मीरा भाईंदरकरांना टोल नाका स्थलांतराची प्रतीक्षा असताना दुसरीकडे हा टोल नाका वसईच्या हद्दीत आणला जात असल्याने वसईच्या भूमिपुत्रांनी टोल नाका स्थलांतराला कडाडून विरोध केला आहे. मुंबईच्या वेशीवरील वाहतूक कोंडी सुटावी यासाठी दहिसर टोल नाका स्थलांतरित करण्यात येत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. त्यानुसार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा त्याबाबतच्या हालचाली सुरू केल्या आहेत. आठ नोव्हेंबरला टोल नाका स्थलांतरित केला जाईल अशी घोषणा परिवहन मंत्री सरनाईक यांनी केली होती, पण जागा निश्चित नसल्यामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा लांबणीवर गेला आहे. याच पार्श्वभूमीवर आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी टोल नाका स्थलांतरित करण्याच्या दृष्टीने वसईच्या हद्दीतील ससून नवघर येथे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी दौरा केला. मात्र याच पाहणी दौऱ्यावेळी काँग्रेस नेते विजय पाटील, भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांच्यासह स्थानिक गावकऱ्यांनी एकत्र जाऊन सरनाईकांच्या पाहणी दौऱ्याला कडाडून विरोध दर्शवला. तसेच वसईच्या हद्दीत टोल नाका होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. सरनाईक यांच्या दौऱ्याला स्थानिक भूमिपुत्रांनी कडाडून विरोध केला आहे. तसेच यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांविरोधात N H A I हाय हाय खाली डोकं वर पाय या अधिकाऱ्यांचं करायचं काय अशी घोषणाबाजी देखील केली. दहिसर टोल नाका हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मार्गावर आहे, तर वर्सोवा पुलाजवळून जाणारा मार्ग हा महामार्ग प्राधिकरणाच्या अंतर्गत येतो. त्यामुळे कायद्यानुसार दहिसरचा टोल नाका वसईच्या हद्दीतील ससून नवघर येथे स्थलांतरित केला जाऊ शकत नाही. आम्ही हा टोल नाका होऊ देणार नाही अशी भूमिका स्थानिक भूमिपुत्रांनी घेतली आहे. तसेच मुंबईच्या प्रवेशद्वारावर असणारा टोल नाका वसईच्या उरावर का असा सवालही स्थानिकांनी प्रताप सरनाईक यांना विचारला आहे. परिवहन मंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर आठ नोव्हेंबरला दहिसर पथकर नाका स्थलांतरित करण्यात अपयश आले आहे. परिणामी प्रशासकीय यंत्रणेसह मंत्र्यांनी पथकर नाक्याची पाहणी करून आता तेरा नोव्हेंबरची नवी मुदत दिली आहे. तसेच दिलेल्या मुदतीत पथकर नाका स्थलांतरित न झाल्यास शिवसेना शैलीत आंदोलन करण्याचा इशारा सरनाईक यांनी दिला आहे. पण सरनाईकांच्या निर्णयानंतर भूमिपुत्रांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर सरनाईक माघार घेणार का अशी चर्चा आता होऊ लागली आहे. दहिसर पथकर नाका वर्सोवा येथे स्थलांतराच्या मुद्द्यावरून भूमिपुत्र संघटना आक्रमक झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर M S R D C पथक नाका बेकायदेशीर असल्याचे संघटनेचे सुशांत पाटील यांनी सांगितले आहे. तसेच जर हा नाका वर्सोवाला झाला तर मुंबई अहमदाबाद महामार्ग ठाण्याकडे जाणाऱ्या मार्गावर कोंडी होईल हा पथकर नाका म्हणजे मुंबईचे प्रवेशद्वार आहे, पण तो जर वर्सोवाला स्थलांतरित झाला तर दहिसर न जाणाऱ्यांनाही विनाकारण टोल भरावा लागेल अशी तक्रार पाटील यांनी केली आहे.
कुठे होते आमच्या उन्हात बसता का? इकडे टोल होऊन देणार नाही टोल.
सगळे इकडे येऊन येतात.
इकडून जायचं नाही, इकडून जायचं, टोल नाही येऊन देणार. अरे रोड बनवा, माणसं मरतात आमची. कांदा रोड बनवा बनवा पहिला, नंतर इकडे या. येणार नाही, येणार नाही, होऊन देणार नाही, होऊन देणार नाही. काय आले लोक वरती पाय साहेबांच्या करायचं काय? आले लोक वरती पाय. बघाव बघाव टोल नका बघाव, बघाव बघाव टोल नका बघाव. एन एच I hi hi, N H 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 I hi hi. चिटणीसचं करायचं काय? चिटणीसचं करायचं काय? इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी. इकडे आगरी आगरी दोषी समाज राहतो, विचार करायचा नाही. तुमच्या आमच्याकडे कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला. इकडे आगरी आदिवासी समाज राहतो, विचार करून तू काही निर्णय करा. आंडू पांडू नाही होत आम्ही. विचार करा, नंतर यायचं आमच्या क्षेत्रामध्ये. आम्हाला आमदार खासदारांची गरज नाही लागत. करोडे खाता, पैसे खाता, सर्व खाते. चिटणीस तुझा तू- तुझा तुझा वाट लावशील तुझी. तुला चोर आहे, चोर आहे, हा चिटणीस चोर आहे. अरे याच्यावर उत्तर घे ना, उत्तर घे ना, याच्यावरून उत्तर घे ना. ए उत्तर दे ना, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे ना.
नाही तर काय, परत येऊ नको बरं तोंड दाखवायला, नाही तर गाडीच फोडून टाकेल.
ए गाड्या काढ, गाड्या काढ.
हा, सहाशे करोड खाल्ले, हा खड्डे नाही का काय नाही येतात.
पळाला पळाला, ठाणा नाही, ठाणा नाही, पळायचं इकडून. वसई विरार आहे, नाही जमिनी खायला तुम्हाला.
हा, आगरी आहोत, आगरी.
अहो पळायचं. मंत्री पळायला शूटिंग करा. मंत्र्याला युटर्न मारलाय, मंत्र्याला युटर्न मारलाय,
हा, आता रॉंग साईड चालतंय का? आता रॉंग साईड चालतंय?
मंत्र्याने युटर्न मारला.
हा, आता रॉंग साईड चालतंय का?
जायचं, जायचं, चला लाईनीत, चला लाईनीत.
हो, जाऊ द्या.
रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत चला, लाईनीत चला, लाईनीत जायचं, रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
आम्ही रोज ट्रॅफिकचे हाल करतो सर. रॉंग साईड नाही मारायचं, जाऊ दे सरळ, जाऊ दे रॉंग साईड,
आम्ही काय आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
जायचं सरळ. आम्ही आम्ही रॉंग साईड जायची, पोलिसांनी आम्हाला अडवायचं.
आम्ही बघतो,
यांना बरं रस्ते. आता ट्रॅफिक सहन करा.
आम्हाला नाही, आम्हाला
हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय.
यांना रॉंग साईड जायचं, लाईनीत जायचं.
हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय. हा, आम्ही नाही रॉंग साईड
रॉंग साईड नाही, सरळ जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
जाऊ दे. आमची पोरं कशी जातात ट्रॅफिक मधून? हा, आमचे सण नाही, काय नाही. हा,
रॉंग साईड तुमच्या इथे जीवाला धोका आहे.
जा जा आता. हा,
सरळ जायचं, सरळ जायचं, वाहतूक मधून जायचं, वाहतूक मधून जायचं, रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
मग ऍक्सिडेंट होतात रॉंग साईडने.
चला सरळ जा, पळा पळा घेऊन. वसई विरार आहे, ठाणा नाही तुम्हाला.
आम्ही ठाण्यावाल्यांसारखे ऐकून नाही घेणार,
अरे लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, परत लाईन सोड, लाईन सोड.
वसई विरार आहोत, ऐकणार नाही, आगरी आहोत, समजलं?
चल, नाटके बाजी झाली यांची.
हा, आम्ही रॉंग साईडने झाले का ऍक्सिडेंट होतात ना, मग यांना का रॉंग साईडने जाऊन देतात? ट्रॅफिक मधून जाऊन बघा हाल काय होतात. आमची मुलं कशी शाळेत जातात बघा ना जाऊन आता ट्रॅफिक मधून.
हो साहेब, साईडला या.
हा, टॅक्स घेता ना आमच्याकडून, खड्डे करून सहाशे करोड गेले कुठे रस्त्याचे?
काय हटवला
हा, सहाशे करोड.
इकडे नाटकी नाही चालू देणार कोणाची. तुम्ही गरिबांना जाणार आम्हाला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.